मनसे महाविकास आघाडीचा भाग नाही, आमचा निर्णय rajthackeray योग्य वेळी घेतील, नेते संदीप देशपांडेंनी मांडली स्पष्ट भूमिका. मुंबई, उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांची वाढती जवळीक पाहता काँग्रेसने मनसेला विरोध करत स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली आहे. मात्र काँग्रेसने सबुरीने घ्यावे असे सांगत उद्धव सेनेने काँग्रेसशी संपर्क साधलेला आहे. मनसे आणि मविआ एकत्र यावी असा उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न आहे. मात्र मनसे नेते संदीप देशपांडे यांनी स्पष्ट शब्दात मनसे महाविकास आघाडीचा भाग नाही, आमचा स्वतंत्र पक्ष असून आमचे निर्णय rajthackeray योग्य वेळी घेतील असं सांगितलं आहे. आजच्या पत्रकार परिषदेत संदीप देशपांडे यांनी म्हटलंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीचा भाग नाही, मनसे स्वतंत्र पक्ष आहे. आमच्या पक्षाचा निर्णय rajthackeray घेत असतात. त्यामुळे वर्षा गायकवाड काय बोलतात, उद्धव ठाकरे काय बोलतात, ते दोघे एकमेकांशी काय बोलतात, वर्षा गायकवाड शरद पवारांशी काय बोलतात याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमचा निर्णय rajthackeray योग्य वेळी करतील असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच महाराष्ट्राच्या लोकशाहीला काळीमा फासणारी निवडणूक आहे. दादागिरी करून पैशाचे आमिष दाखवून सत्ताधारी पक्ष निवडणुका लढत आहे. सत्ताधारी पक्षातच एकमेकांशी भांडणे सुरू आहेत. लोकांच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही, केवळ नाराजीच्या बातम्या येत आहेत. आम्ही काल महापालिकेचा भ्रष्टाचार उघडकीस आणला, त्यावर कोणी बोलत नाही. eknathshinde नाराज अशा बातम्या येतात, त्यात लोकांचे प्रश्न कुठे आहेत असा सवाल मनसे नेते संदीप देशपांडे यांनी विचारला आहे.
मी पहिली एक गोष्ट क्लिअर करतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीचा भाग नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्र पक्ष आहे. आमच्या पक्षाचा निर्णय हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेत असतात. त्यामुळे वर्षा गायकवाड काय बोलतात, उद्धवसाहेब ठाकरे काय बोलतात, उद्धवसाहेब ठाकरे वर्षा गायकवाडांशी काय बोलतात, वर्षा गायकवाड जाऊन पवार साहेबांशी काय बोलतात, पवार साहेब जाऊन मनसेबद्दल काय बोलतात, याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमचा निर्णय राजसाहेब ठाकरे करतील आणि योग्य वेळी करतील.
आपापल्या वॉर्डांची तपासणी सुरू झालेली आहे, कुठे कोण किती ताकदीचा आहे याचं तपासणी सुरू झालेली आहे. जी माहिती मिळते सूत्रांकडनं त्यानुसार मनसे आणि युबीटी यांच्या सुद्धा जागा वाटपांच्या चर्चांना प्राथमिक दृष्ट्या सुरुवात झालेली आहे. साधारणतः चर्चा कुठपर्यंत आलेली आहे? आणि
मला असं वाटतं तुम्हाला जी माहिती सूत्रांकडनं मिळाली आहे त्या सूत्रांकडनं तुम्ही बाकीची माहिती पण घ्या.
तर एक शेवटचा प्रश्न आहे. पुणे जमीन घोटाळा प्रकरणी एक काल त्यातली एक मुख्य आरोपी जी आहे शीतल तेजवानी, त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं आणि चौकशीनंतर त्यांना VIP चौकशी दरम्यानच VIP treatment देण्यात आलेली आहे, अगदी एखाद्या नेत्यासारखं वगैरे.
काल अंजली दमानिया यांची सुद्धा चौकशी होती, पण त्या त्यांच्या गाडीने आल्या होत्या, जेव्हा की शीतल तेजवानी यांना पोलिसांच्या गाडीतून आल्या आणि पोलिसांनी त्यांना त्यांच्याच गाडीतून सोडलं सुद्धा.
आणि
तर शीतल तेजवानी यांना VVIP treatment दिली जाते असा आरोप आहे.
आणि FIR मध्ये पार्थ पवारांचं नाव सुद्धा नाही आहे.
मला वाटतं सध्या तेजवानी, ललवानी, वासवानी सगळ्यांचे दिवस चांगले आहेत.
आणि जिथे पार्थ पवार आहेत, ajitpawar त्यांचे वडील आहेत, अख्खी सत्ता त्यांच्या पाठी आहे, तर त्या तेजवानींना म्हणजे मला काय आश्चर्य नाही वाटलं VIP treatment मिळाली. मग ते प्रकरण दडपणार प्रकरण निघालं, हे काय आधी माहीत नव्हतं काय तिथल्या लोकांना की असं असं चालू आहे? पार्थ पवारांचं प्रकरण निघालं, मुरलीधर मोहोळांची चर्चा बंद झाली पुण्यातली, मीडियाने पण दाखवणं बंद केलं. हे सगळे गेम यांचे आपापसात चालू आहेत, यांच्या आपापसात कुरघड्या चालू आहेत. आता उद्या पार्थ पवारांचं पण प्रकरण बंद करण्यासाठी अजून एक चौथं प्रकरण निघू शकतं.
पण या संपूर्ण प्रकरणात रजिस्ट्रेशनसाठी जी कागदपत्र वापरण्यात आली.
मला वाटतं आपण ज्या पद्धतीने हे प्रकरण निघालं की त्या प्रकरणाच्या पाठी धाव, ते प्रकरण निघालं की त्या प्रकरणाच्या पाठी धाव, कुठेतरी कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे आणि ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.